नमस्कार, मी शीतल मोरे. ताणतणाव हा आयुष्यातला एक अविभाज्यच घटक झाला आहे असं म्हणायला काही हरकत नाही. एखाद्या गोष्टीचं प्रेशर वाढलं की मग ताण येतो आणि त्याच्यातून तणावही वाढतो. या तणा ताण आणि तणावापासून स्ट्रेस फ्री करण्यासाठी यशस्वी काउन्सिलिंग सेंटरने नवीन सेशन सुरू केले आहे. आज आपण त्यांच्याबद्दल माहिती घेऊया यशस्वी काउन्सिलिंग सेंटरचे काउन्सिलर anantmhadaye यांच्याकडून. चला तर मग सुरुवात करूया. नमस्कार.
नमस्कार.
यशस्वी काउन्सिलिंग सेंटरने आता रोजचा ताणतणाव घालवण्यासाठी जे नवीन सेशन सुरू केले आहे त्याच्याबद्दल थोडीशी माहिती द्याल सर?
अ, नक्कीच, नक्कीच. आणि मला वाटतं ते माहिती घेणं गरजेचं आहे.
हो.
अ, कारण आज जर बघितलं तर ताणतणावाचं प्रमाण हे वाढत चाललं आहे दिवसेंदिवस. अ, ह्याला सगळेजण ॲग्री करतील.
हो.
अ, ओके. तर रोजचा जो ताणतणाव आहे हा सगळ्यांनाच, म्हणजे आजकाल जर बघितलं तर एवढे डिस्ट्रॅक्शन वाढलेत किंवा आपण ज्या काही बरेचसे ताणतणाव वाढण्यापाठीमागची बरीचशी कारणं आहेत.
हा जो रोजच्या आयुष्यात जो ताणतणाव वाढला आहे त्याची जनरली काय बेसिक कारणं असतील सर, त्याच्याबद्दल थोडीशी माहिती दिली तर बरं होईल.
ओके, तस ओके, तशी बरीच कारणं असतात, महत्त्वाची कारणं, परंतु काही मोजक्या कारणांवरती आपण अ, प्रकाश टाकू किंवा प्रभाव टाकू, त्या अ, विषयी आपण बोलू. पहिलं तर आज जर बघितलं तर अ, म्हणजे पहिल्याचं लाईफस्टाईल आणि आताचं लाईफस्टाईल याच्यामध्ये जमीन आसमानाचा फरक चालेल झालेला आहे.
हो, खरंच.
म्हणजे पहिलं कसं सकाळी लवकर उठणं, त्याच्यानंतर अ, सकाळचा नाश्ता प्रॉपर करणं, दुपारचं जेवण, रात्रीचं लवकर झोपणं. आता सगळं उलटं झालंय.
हो हो.
बरोबर. म्हणजे सकाळी काहीच नाही खायचं, दुपारी जेवायचं आणि रात्री उशिरा उशिरापर्यंत जेवायचं आणि झोपायचं कधी त्याचं पण काय ठिकाण हां, त्याचं पण काही ठिकाण नाही.
बाराच्या नंतरच झोपतात आहेत लोक मुंबईमध्ये.
म्हणजे हे झालं लाईफस्टाईल.
हम्म.
त्याच्यानंतर अ, आज जर बघितलं तर लोकांचे जे अ, खर्च आणि उत्पन्न ह्याचा ताळमेळ बसत हां, कारण पहिलं कसं व्हायचं, घरातला एक करता व्यक्ती कमवायचा, चार माणसांना पोसायचा.
हा, ह्याचा ताळमेळ बसत नाहीये.
परंतु आता चार माणसं कमवतात तरी पण चार पाच चार जणांना पुरत नाहीये.
हम्म हम्म. हो,
म्हणजे हे अ,
खर्चाचा ओढाताण महिना अखेर ही प्रत्येकाला होतेच आहे.
बरोबर. म्हणजे पै पैसा येतो कधी आणि जातो कधी कळत पण नाही. आणि त्या ह्याच्यामुळे येणारा जो स्ट्रेस आहे. त्याच्यानंतर जर बघितलं तर आजकाल अ, जे बदल होत आहेत, त्या बदलामुळे येणारा स्ट्रेस म्हणजे इन्सिक्युरिटी पूर्णपणे निर्माण झाली, की कधी काय होणार, म्हणजे जॉबला पण, म्हणजे जॉबचं पण जॉबला जर जातोय किंवा आज आहे जॉब, उद्या असेल की नाही माहीत नाही.
हो, मी तर असं सांगेन की आता सरकारी नोकऱ्यांमध्ये पण कामाचे तास वाढवलेत आणि त्यांना पण एक प्रकारचा अजूनच जास्त ताणतणाव त्याच्यामुळे निर्माण झालाय.
बरोबर. कारण पहिलं
म्हणजे पूर्वी जे होते ते गव्हर्नमेंट जॉब म्हणजे आरामाचे जॉब असायचे, पण तेही आता असं राहिलेले नाहीये.
बरोबर. म्हणजे पहिलं कसं असायचं, फक्त आपले हजेरी लावली तरी पण चालायचं.
हो हो.
परंतु आता ते चालत नाही.
नाहीये.
आज एवढी स्ट्रेसमध्ये असतात की अ, अभ्यासाचा ताणतणाव, म्हणजे अभ्यास आहे तर आहेच स्कूलचा, त्याच्या व्यतिरिक्त ट्युशन, त्याच्या व्यतिरिक्त एक्स्ट्रा ॲक्टिव्हिटी आणि त्याच्या व्यतिरिक्त पालकांचं बर्डन की असंच केलं पाहिजे, तसंच केलं पाहिजे.
हम्म. हा, कॉम्पिटिशन मध्ये आपल्या मुलांनी पुढेच असावं.
हां.
म्हणजे अशा बऱ्याचशा गोष्टींमुळे मुलांचा पण आज ताणतणाव वाढत चाललाय. आणि ह्या सगळ्या गोष्टीचा फक्त मुलांचा तसाच नाही, जसा मुलांचा त्रास आहे तसा मुलांचा पॅरेंट्सना होणारा पण त्रास आहे. म्हणजे फीशी रिलेटेड पण किंवा त्यांच्या करिअरशी रिलेटेड पण.
हो हो
कारण फीशी रिलेटेड जसं सुरुवातीला मुलाला स्कूलमध्ये ऍडमिशन घेतानापासूनची सुरुवात आणि त्यावेळी जमतं, आणि जर बघितलं तर दर वर्षाला जी वाढणारी जी फी आहे सुरुवातीला ते मॅनेज करतात, परंतु नंतर जशी फी वाढते तशा प्रकारे पेमेंट नाही ना वाढत.
हो क्लासेसची फी पण नंतर ऍड होते त्याच्यामध्ये.
बरोबर बरोबर. शिक्षणाचा खर्च जो दर वर्षाला जसा वाढत जातो तेवढं उत्पन्न नाही ना वाढत दर वर्षाचं, ते एक आहे.
हम्म हम्म हम्म
आणखीन त्यांच्या करिअरचं म्हणजे एवढा खर्च करून सुद्धा त्यांच्या करिअर बद्दल साशंकता असते की काय होणार पुढचं, कसं काय होणार, म्हणजे एवढा खर्च केलाय पण परंतु तो पुढे व्यवस्थित होईल की नाही होईल त्याचं करिअर, त्याच्या भविष्याबद्दलची भीती, अशा बऱ्याचशा गोष्टींच्या चिंता किंवा ह्या सगळ्या गोष्टी सगळ्या मनामध्ये असतात. आणि ह्या सगळ्याचा जो परिणाम आपण फक्त मोजके तीन चार फक्त कारण आपण समजून घेतली, असे बरेचसे म्हणजे आपण जर जो एक प्रोग्राम घेतो ज्याच्या संदर्भात प्रमोशनल प्रोग्राम घेतो त्याच्यामध्ये आपण टोटल अठरा महत्वाची कारणं आपण समजून घेतो की ह्याच्यामुळे स्ट्रेस येतो. ते बऱ्याचशा गोष्टी आहेत. मग ह्या जो स्ट्रेस आहे हा स्ट्रेस मग जाणार कुठे?
हम्म हम्म
मग त्या स्ट्रेसमुळे काय होते, रोजची मग चिडचिड, छोट्या छोट्या गोष्टींवर चिडचिड किंवा मग त्याचा म्हणजे निगेटिव्ह थिंकिंग, ओव्हर थिंकिंग, झोप न लागणं किंवा वारंवार डोकं दुखणं, अशा बऱ्याचशा गोष्टी ज्या वारंवार त्रास देत असतात.
हम्म हम्म
म्हणजे सुरुवातीला ते मानसिक असतं, परंतु हळूहळू त्याचा परिणाम मग आपल्या बॉडीवरती पण व्हायला लागतो. आणि ह्या सगळ्या गोष्टीचा ताणतणाव घालवण्यासाठी म्हणून आपण सेशन्स चालू केले. आता जे सध्या सेशन चालू केलेले आहेत ते एकदम बेसिक सेशन आहेत. बेसिक म्हणजे जो रोजचा ताणतणाव आहे तो घालवण्यासाठी.
तुम्ही जे सांगताय की हे अठरा प्रकारचे ताणतणाव आहेत आणि हे तर म्हणजे प्रूव्हच आहे की ताणतणावातूनच पुढे चिंता येते आणि चिंता वाढल्याने मग हे सगळे आजार पण होतात.
बरोबर
काही काहींना डायबिटीज, हायपरटेन्शन, ब्लड प्रेशर पर्यंत किंवा आणखीही पुढे आजारात म्हणजे ह्या चिंतेचं रूपांतर आजारात होऊ शकतो.
बरोबर बरोबर.
जसं आपण ताणतणावावरती तुम्ही जे बोलताय की आम्ही सेशन सुरू केले, तर त्याच्यावरती कशा प्रकारे काम केलं जाणार आहे?
ओके. हा रोजचा ताणतणाव घालवण्यासाठी आपण काही म्हणजे सेशन्स घेतो. ऍक्च्युअली बऱ्याचशा वेळेला होतं कसं माहित आहे की आपल्याला कळतं पण ते आपण वळत नाही, म्हणजे कळतं पण वळत नाही.
हम्म
म्हणजे आपल्याला माहिती आहे आपण हे जर केलं तर थोडासा माझा ताणतणाव कमी होईल, स्ट्रेस कमी होईल, परंतु ते आपण करत नाही किंवा केलं जात नाही. मग त्याच्यावरती आपण सोल्युशन काढलंय. काही गोष्टी आपण नॉर्मली करतच होतो आणि आता त्या करवून घेण्यासाठी सुद्धा आपण चालू केलंय. मग ज्याच्यामध्ये आपण सेशन्स ठेवलेत, मग सकाळचं सेशन ठेवलंय साडेपाच ते सहा असा अर्धा तास, म्हणजे दिवसाची सुरुवात होते.
हम्म हम्म
सुरुवातीला जर आपण स्वतःला अर्धा तास दिला, स्वतःसाठी जर अर्धा तास वेळ दिला तर दिवस खूप चांगल्या प्रकारे जाईल.
हम्म
आणि ज्यांना सकाळी शक्य नसेल त्यांच्यासाठी मग रात्री आठ ते साडेआठ असा अर्धा तास, म्हणजे जे सकाळी जे होईल सेम सेशनमध्ये रात्री होईल.
ठीक आहे. अच्छा, हे जे तुम्ही सेशन सुरू करताय हे आठवड्यातून किती वेळ असणार आहे?
हे रोज असणार आहे, फक्त रविवार सोडून, कारण रविवारी फक्त सकाळचं सेशन नाही होणार, त्याच्याऐवजी संध्याकाळी साडेसात ते साडेआठ स्पेशल सेशन होईल.
हम्म, हम्म. ओके.
हा, बाकी रोज असेल, म्हणजे सकाळी संध्याकाळी रोज असणार.
आणि त्याच्यामध्ये मग हे जे तुम्ही बोललात की अठरा प्रकारचे बेसिक ताण तणाव जे आहेत त्याच्यावरती रोज काम केलं जाणार.
हा, हो हो याच्यावरती रोज काम केलं जाणार. हे बेसिक जो ताणतणाव आहे म्हणजे जो सगळ्यांना असतो.
हम्म,
आता स्पेसिफिक ताणतणावावरती म्हणजे स्पेसिफिक स्ट्रेस आहे किंवा डिप्रेशन सारखे केस असेल किंवा जास्त त्रास असेल तर त्याच्यासाठी स्पेशल काउन्सिलिंग आपल्याकडे आहे की ज्या पर्सनल काउन्सिलिंग घेऊ शकता, किंवा जो दुसरा पण आपण एक प्रोग्राम चालू करणार आहोत ज्याच्यामध्ये बऱ्याचशा गोष्टी आपल्या माइंडमधल्या काढून टाकण्यासाठी सुद्धा आपण काम करतो, मग तो सेशन घेऊ शकतात.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
परंतु हा सगळ्यांसाठी कॉमन आहे, म्हणजे ज्याला रोजचा जो ताणतणाव आहे तो घालवण्यासाठी हे आपण बेसिक चालू केलेलं आहे.
हम्म. हा, उत्तमच उपक्रम आहे हा.
आणि
म्हणजे सकाळी जे सेशनला अटेंड होतील तर त्यांना सकाळपासूनच सकारात्मकतेचा डोस मिळेल आणि पूर्ण दिवस त्यांचा पॉझिटिव्ह जाईल.
बरोबर बरोबर
आणि जर कधी कोणाला वेळ नसेलच तर त्यांनी संध्याकाळी ते अटेंड करू शकतात.
मी तर मी तर म्हणेन दोन्ही वेळा अटेंड केलं तर बेटर असेल.
अच्छा, म्हणजे ते एकाच पेमेंटमध्ये आपण दोन्ही सेशन अटेंड करू शकतो का?
हो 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 एकाच पेमेंटमध्ये दोन्ही वेळेला अटेंड करू शकतो. आणि पेमेंट पण आपण काय असं खूप ठेवलेलं नाही, एकदम नॉमिनल अमाऊंट ठेवलेलं आहे. काय वाटतं तुम्हाला, गेस करा किती असेल अंदाजे?
आता असं बाहेर जेवढं मी बघते तर हे सेशन अडीच हजारापासून सुरुवात होतात, तर तुम्ही किती ठेवले सांगा तुम्ही प्रेक्षकांना.
ओके ओके याची जी व्हॅल्यू आहे ही जास्त आहे, परंतु आपण म्हणजे सगळ्यांना परवडेल किंवा सगळ्यां सगळेजण अटेंड करू शकतात अशा कमी अमाऊंटमध्ये आपण चालू केलेलं आहे. ते म्हणजे फक्त फोर नाईन्टी एट म्हणजे चारशे अठ्ठ्याण्णव रुपये.
अच्छा अच्छा, हा, मग यशस्वी काउन्सिलिंग सेंटरचा मोटोच हा आहे की stressfreeindia करायचं आहे, त्याच्यासाठी तुम्ही हा प्राइस रेट कमी ठेवला असेल.
बरोबर बरोबर.
मग फोर नाईन्टी एट मध्ये दिवसात सोमवार ते शनिवार असे दोन्ही सेशन आपण अटेंड करू शकतो, किंवा ज्यांना शक्य आहे ते दोन्ही सेशन अटेंड करतील किंवा किमान एक तरी करावं.
हो हो दोन्ही सेशन अटेंड करू शकता. नक्कीच नक्कीच, एक तरी करावं किमान. मी तर म्हणेन दोन्ही अटेंड करावे.
हम्म, हम्म.
दोन्हीचे सेशनचे चार्जेस आपण वेगवेगळे ठेवलेले नाही आहेत, दोन्ही अटेंड केले तरी सेम चार्जेस असतील. फोर नाईन्टी एटमध्ये अजून एक आपण ॲडिशनल सर्व्हिस देतो, म्हणजे हे तर आहेच, अजून एक ॲडिशनल सर्व्हिस देतोय की वन टू वन काउन्सिलिंग एक देतोय आपण. डेमो काउन्सिलिंग असेल ते, प्रॉपर काउन्सिलिंग असेल पण डेमो काउन्सिलिंग असेल, एक तासाभराची काउन्सिलिंग असेल, ज्याच्यामध्ये आपण ज्या काउन्सिलिंग करतो, जशा प्रकारे काउन्सिलिंग करतो, थोडाफार अनुभव त्या व्यक्तीला येईल की खरंच काउन्सिलिंगने फरक पडतो का. म्हणजे लोकांना, बऱ्याच लोकांना की काउन्सिलिंगने फरक पडतो का, म्हणजे त्याची थोडक्यात अनुभूती त्याला घेता येईल, थोडक्यात अनुभव घेता येईल की काउन्सिलिंगने खरंच फरक पडतो का, आणि तो stressrilif होतानाचा प्रॅक्टिकल अनुभव ती व्यक्ती घेऊ शकते त्या काउन्सिलिंगमध्ये.
हम्म, हम्म, हम्म.
अच्छा, हे सर्व लेक्चर जे होणार आहे ते सेशन ते सर्व ऑनलाईन असणार आहे?
हां. हो हो हे सर्व ऑनलाईन असेल. जी one one to one counselling होईल ती पण ऑनलाईन असेल. ती वन टू वन असेल, म्हणजे ती फक्त ती व्यक्ती आणि काउन्सिलर, आणि बाकीचे जे सेशन्स होतील ते कॉमन होतील.
हम्म. अच्छा,
हां, ते एकत्र होतील.
ऑनलाईन.
हो, ऑनलाईन.
ठीक आहे, धन्यवाद. खूप छान माहिती दिली सर तुम्ही ताणतणावाबद्दल. अपेक्षा आणि वास्तविक परिस्थिती याच्यामध्ये दरी आली की त्याच्यातूनच ताणतणाव निर्माण होतो आणि हा ताणतणावातून जर कोणाला फ्री व्हायचं असेल तर आपले हे सेशन त्यांना नक्कीच उपयोगाला येणार आहे.
बरोबर.
तर ही सगळं माहिती ही सर्व माहिती ऐकून आपले प्रेक्षक नक्कीच आपल्याला संपर्क करतील आणि आपल्या ऑनलाईन सेशनला ते हजर राहतील.
नक्कीच.
धन्यवाद सर.
धन्यवाद.